जम्मू काश्मीर येथील हल्ल्याचा निलंग्यात निषेध. भारत सरकार पाकिस्तानातील सर्व अतिरेकी संघटनेचा पूर्ण सफाया करावा. शेर ए हिंद शहीद टिपू सुलतान संघटनेच्या वतीने धरणे देत केले मुंडन आंदोलन. उरी हल्ला, कारगिल हल्ला, पुलवामा हल्ला, अमरनाथ हल्ला, पठाणकोट हल्ला, अक्षरधाम हल्ला, काश्मीरी पंडितांवर हल्ला, आता पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांवर हल्ला. हे आतंकवाद आणि आतंकवाद्यांना जन्म देणारे पाकिस्तानी भारत सरकार कधी संपवेल, अशी प्रत्येक भारतीयाची मागणी आहे. चोवीस तारीख देशाला सुन्न करणारी दुर्दैवी घटना घडली. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवादी अतिरेकी हल्ला झाला. कोणी श्रद्धांजली वाहिली तर कुणी शोककळा म्हणून बाजारपेठ बंद ठेवून निषेध व्यक्त करत भावना व्यक्त केल्या, तर कोणी राजकीय स्टंटबाजीसाठी आपापली दुकाने चालवण्यासाठी आपल्या परीने इजेंदा चालवायला सुरू केलं. पहलगाममधील अतिरेकी हल्ल्याचा निषेध जितका करावा तितका कमीच आहे. या हल्ल्याचा, या अश्रूंचा बदला पाकिस्तानचं पाणी बंद करून नव्हे, तर पाकिस्तानमध्ये घुसून जेवढे अतिरेकी संघटना आहे त्यांना संपवून घेणे गरजेचे आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम घटनेचा तीव्र निषेध आणि जुलमी वक्फ संशोधन कायदा रद्द करण्याचा आणि इतर मागण्यांसाठी शेर ए हिंद शहीद टिपू सुलतान संघटनेच्या वतीने जिल्हा अध्यक्ष मुजीब सौदागर यांच्या नेतृत्वाखाली निलंगा येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणे देत मुंडन आंदोलन करण्यात आले. नुकतेच जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे काही दहशतवादी अतिरेकी यांनी हल्ला करून पर्यटनस्थळी आलेल्या अठ्ठावीस निष्पाप भारतीय नागरिकांचा बळी घेतला. त्यांच्या प्रचंड संताप भारतीयांनी व्यक्त केला आहे. अशा तीव्र संतापाची लाट पूर्ण देशभरातून येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आणि इतर काही मागण्यांसाठी निलंगा येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करीत मुंडन आंदोलन करण्यात आले. यावेळी अनेक मुस्लिम धर्मगुरू या आंदोलनात सहभागी होऊन सदरील हल्ल्याचा तीव्र निषेध करीत सक्रिय पाठिंबा दिला. आंदोलनकर्त्यांनी जम्मू काश्मीर पहलगाम येथील दहशतवादी हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच या हल्ल्यात बळी गेलेल्या नागरिकांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पंचवीस लाख आर्थिक मदत करावी, त्यांच्या कुटुंबियांना शासकीय सेवेत नोकरी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलनकर्त्यांची तिसरी मागणी जुलमी वक्फ संशोधन हा काळा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा अशा मागण्या करीत हे आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी सबदर कादरी, बाबा बिबराले, झिशान मनियार, सद्दाम मनियार, परवेज शेख, माजिद शेख, गौस शेख, सोहेल शेख, सरफराज पटेल यांच्यासह अन्य कार्यकर्ते तसेच मुस्लिम धर्मगुरू आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
काल परवा जे जम्मू काश्मीरमध्ये पुलगाम या ठिकाणी जे अतिरेक्यांनी हल्ला केला आणि त्या ठिकाणी एक भारतीय म्हणून सर्वप्रथम आम्ही एक भारतीय म्हणून भारताचे नागरिक आहोत, तो हल्ला समूळ देशाच्यावर केलेला एक हल्ला आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. सोबतच जवळपास अठ्ठावीस आमचे भारतीय नागरिक, आमचे बांधव त्या ठिकाणी मारले गेले, शहीद झाले, ज्यांचा बळी गेला. त्यांच्या ग-, त्याच्या अनेक त्यामध्ये असे लोक होते की जे स्वतःचं घर ते स्वतः चालवत होते. एक व्यक्ती, एकच व्यक्तीवर अख्ख्या कुटुंबाची जबाबदारी होते, असे लोकांचा त्या ठिकाणी बळी गेला आहे. त्यांच्यानंतर त्यांचा झालेलं नुकसान तर कधी भरून येणारच नाही आहे, पण एक तुटपुंजी मदत का असेना म्हणून पंचवीस लाख रुपये केंद्र शासनाने त्यांना देण्यात यावे आर्थिक मदत म्हणून, आणि त्यांच्या घरातील व्यक्तीला पात्रतेनुसार योग्यतेनुसार शासकीय सेवेत नोकरी देण्यात यावी, अशा आमच्या या दोन मागण्या होत्या. आणि तिसरी मागणी आमची, जो काळा कायदा या स-, सरकारने लावलेला आहे तो वक्फ संशोधन बिल कायदा तात्काळ रद्द करण्यात याव्या. या मागणीसाठी आम्ही फक्त निवेदन दिलं नाही, तर आज कार्यकर्त्यांनी आमच्यासोबतच्या सहकाऱ्यांनी आपले केस अर्पण करून या ठिकाणी मुंडन करून त्या घटनेचा निषेध केला आहे आणि आमच्या तीव्र भावना या ठिकाणी आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये तर या मागण्या मान्य नाही झाल्या तर यानंतर अजून तीव्र या ठिकाणी आंदोलन, यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन उलमा एकराम जमी आणि या ठिकाणी आमचे सहकारी जो जे सोबत होते ते सर्वजण यांच्या मार्फत करण्यात येईल व संघटनेमार्फत करण्यात येईल या ठिकाणी सांगतो.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.